तब्बल 30 मिनिटांच्या रोमहर्षक झटापटीनंतर पहलवान रविराज गायकवाडने कालीचरण सोलकरला चितपट करून मराठा केसरी गदा आपल्या नावे केली. मराठा केसरी गदा आपल्या नावे केली. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने सकल मराठा सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळाच्या वतीने कुस्ती स्पर्धेचं आयोजन ठाण्यातील छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं संयोजन रमेश आमरे, कार्याध्यक्ष कृष्णा पाटील, सचिव संतोष सूर्यराव, खजिनदार धनंजय समुद्रे यांच्या विशेष पुढाकाराने करण्यात आलं होतं. या रंगलेल्या कुस्ती स्पर्धेला कुस्ती शौनकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. स्पर्धेतील निर्णायक लढत रंगतदार ठरल्याने कुस्ती शौकीनांना कुस्तीचा चांगलाच आनंद लुटला. रविराज आणि कालीचरण हे दोघेही तुल्यबळ असल्याने कुस्ती शौकीनांना अपेक्षित असा खेळ येथे पाहायला मिळाला. दोघंही एकापेक्षा एक डावपेच टाकत विजय मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत होते, पण शेवटी रविराजने थकलेल्या कालीचरणला खाली खेचत चितपट करत मराठा केसरी गदा आपल्या नावावर पुरत रोख बक्षीस पटकावले. धीरज पवार आणि सकपाळ सोनटक्के यांच्यात दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती रंगली, पण ऐन खेळ खेळत धीरजचा खांदा दुखावल्याने पंचांनी ही कुस्ती बरोबरीत सोडवली. तिसऱ्या क्रमांकाची प्रशांत शिंदे आणि रवी सांडू यांच्यातील कुस्तीही 30 मिनिटाच्या झटापटीनंतर पंचांनी बरोबरीमध्ये सोडली. महिलांच्या कुस्तीतील पहिल्या क्रमांकाच्या कुस्तीमध्ये चितपटावरती निकाली लागली. हरियाणाच्या सोनिका हुड्डाने वेदिका पवारला चितपट करून अव्वल स्थान पटकावले. प्रगती गायकवाडने वेदिका ससानेवरती विजय मिळवत दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती जिंकली. सृष्टी भोसले तिसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीमध्ये विजयी झाली. तर या कुस्ती स्पर्धेचं खास आकर्षण ठरलेला देवा थापा याची कुस्ती अतिशय मनोरंजन आणि आकर्षक ठरली. प्रेक्षकांनी या कुस्तीला खूपच डोक्यावर घेतले. समशेर विरुद्ध झालेल्या या कुस्तीत देवा थापाने बाजी मारली. तसेच यावेळी सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींचा मराठा भूषण पुरस्कार देऊन सन्मान देखील करण्यात आला.
या वरती असेल. इन्कम टॅक्स मुंबईमध्ये स्पोर्ट्समन म्हणून कार्यरत आहेत. Kabaddi school national, junior national, senior पुरस्कार, आदर्श प्रशिक्षक पुरस्कार आणि इंडियन बॉडीगार्डच्या फेडरेशनचा पण पुरस्कार लाभलेला आहे. आणि तिसरा पुरस्कार सन्माननीय पैलवान श्री रंगराव पाटील च्या अध्यात्म कार्यक्रम आणि रस्ता सुरक्षा बाबतीत अनेक कामं केली अशा विश्वंभर शिंदे यांना सुद्धा मराठा समाजा भूषण हा पुरस्कार देण्यात येत आहे. जरा जोरदार टाळ्या वाजवा. विश्वंभर शिंदे यांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये एक उल्लेखनीय कामगिरी केली आणि थेट लंडनमध्ये नाव झळकवलं. असं जोरदार टाळ्या वाजवून आपण त्या कन्येचं अभिनंदन करूया. एक गौरवास्पद कामगिरी आपल्या या शिवकन्येने पार पाडली आणि त्याबद्दलच आपण तिला मराठा भूषण पुरस्कार, ती लंडनमध्ये, पण तिच्या आई वडिलांचा सन्मान आपण करतोय. तिच्या आई वडिलांनी मेहनत करून तिला डॉक्टर केलं आणि तिने लंडनमध्ये त्यांचं